सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावलीला बाहेर ढकलून दिलेलं असतं, परंतु त्यानंतर सारंगमुळे तिला घरामध्ये घेतलेलं असतं आणि त्यानंतर सारंगची आई सर्वांना म्हणत असते की माणुसकीच्या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की ही मुलगी जोपर्यंत ह्या घरात राहील तोपर्यंत अस्मिसुद्धा याच घरात राहील. आणि हे ऐकून तर अस्मिला खूपच आनंद झालेला असतो, ऐश्वर्यालाही आनंद झालेला असतो आणि त्यानंतर सारंगला मात्र वाईट वाटत असतं. सारंग बोलत असतो, सारंग म्हणतो की आई, त्यावेळेस ती त्याला गप्प करते आणि म्हणते की my decision is a final decision. असं म्हटल्यानंतर कोणीही काहीच बोलत नाही. तर त्यानंतर मंगळसूत्र खाली तुटून पडलेलं असतं आणि त्याचे मणी मंगळसूत्र सर्व ती सावली गोळा करत असते आणि त्यावेळेस तिथे अस्मी जाते आणि मुद्दाम तिच्या हातातून सतत ती धक्का देत असते आणि पाडत असते. सावली ही गप्प गुणाने बसून ती उचलत असते, तिला काहीही बोलत नाही आणि ती जास्तच करत असते आणि हसत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.